मी अरुण घोडके, शिवचिंतन. आग्र्याच्या भर दरबारामध्ये शिवरायांचा औरंगजेबाने अपमान केला, परंतु त्यांनी हा विवेक आपला ढळू दिला नाही. मोठ्या कल्पना चातुर्याने त्यांनी या जीवावरती बेतलेल्या प्रसंगातून स्वतःची सुटका करून घेतली. याला इतिहासात खरोखरच तोड नाही. एवढे झाले तरी परिस्थितीची जाणीव ठेवून त्यांनी पुढील 3 वर्ष मोंगलांशी सलोख्याचे संबंध ठेवले. राजकीय दूरदृष्टीपणे म्हणतात तो यालाच. आपल्या आणि शत्रूच्या बलाची जाणीव ठेवून युद्धाचे डावपेच ते करीत असत. शत्रू दुबळा केव्हा होतो, तो किती अडचणीत गुंतला आहे आणि त्याचा गाफील क्षण कोणता हे जाणून शिवरायांनी मोंगली अधिकाऱ्यांवरती हल्ले केले. इसवी सन 1669 नंतर मोंगली प्रांतातील त्यांची सैनिक लढाई हे त्यांचे उत्तम उदाहरण आहे आणि म्हणून त्याची परिणिती अशी, शिवरायांनी औरंगजेबावरती मात केली. खुद्द औरंगजेबाच्या शब्दात सांगायचे झाले तर तो म्हणतो की सतत 20 वर्षे माझे सेनापती शिवरायांच्या विरुद्ध पाठवित आहे, पण त्यांना शिवरायांचा पराभव करता आला नाही. त्यांचे राज्य वाढतच आहे. औरंगजेबाच्या या एका वाक्यातच शिवरायांच्या आणि मोंगली सत्तेच्या संघर्षाचे सारे सार आलेले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.